अंधार हटवण्याकरिता आम्ही उजेड घेऊन आलो आहे. उजेड आल्यानंतर आपोआपच अंधार नाहीसा होईल, असं सूचक वक्तव्य राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी केलं आहे. तसंच आम्ही चेहऱ्यावरती भाव दाखवत नाही तर आनंदाचे भाव मनामध्ये राहिले पाहिजेत, असा टोला लगावून एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ, अशी सहकार्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीने ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या यजमान पदाखाली विश्वास सामाजिक संस्था व शारदा संकल्प प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने ठाणे महानगरपालिकेच्या सहकार्याने बहात्तरावी पुरुष व श्री करंडक व महिला गटासाठी स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीसचा उद्घाटन ठाण्याच्या रेमंड मैदानातील स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी क्रीडानगरी येथे करण्यात आले. याप्रसंगी आमदार संजय केळकर, कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष माजी खासदार गजानन किर्तीकर, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष कृष्णा पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष संजय वाघुले उपस्थित होते. गणेश नाईक यांनी कबड्डी स्पर्धेचं आणि खेळाडूंचे कौतुक करून आगामी कबड्डी स्पर्धा नवी मुंबईत घेण्याबाबत माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांना तयारी करण्याच्या सूचना दिल्यात. पुढे बोलताना ठाणे हे संस्कृतीचे ठिकाण आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचा सन्मान जगामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचा सन्मान जगामध्ये वाढवण्याकरिता प्रत्येक क्षेत्राला प्रोत्साहन दिले आहे. त्यामध्ये क्रीडा क्षेत्रही मागे राहिलेले नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र आता थांबणार नाही ही टॅगलाईन दिली आहे. तेव्हा महाराष्ट्र वेडासारखा धावणार नाही तर जनसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रगतीच्या पथावर धावत आहे, असा विश्वास देखील त्यांनी येथे व्यक्त केला.
गणेशजी नाईक यांचा स्वागतपर सन्मान करत आहेत भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष श्री संजयजी वाघुले. व्यासपीठावर उपस्थित यांचा स्वागतपर सन्मान करत आहेत श्री कृष्णा पाटील. माजी आमदार सन्माननीय दिनकर पाटील यांचा स्वागतपर सन्मान करण्याची विनंती. आदरणीय सन्माननीय माजी कीर्तिकरजी यांचा स्वागतपर सन्मान यांचा सन्मान करत आहेत भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा विश्वास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष श्री संजयजी वाघुले.
पण विनंती करा परमेश्वराला की या ठिकाणी एकोणीस तारखेपासून त्यांचा खेळ.
सगळ्याच मंत्री महोदयांचं आता प्रस्थान होत आहे आणि फक्त आणि फक्त आता खेळाडूंच्या नावे हा सन्मान सोहळा इथे रंगणार आहे.
क्रीडांगण क्रमांक एक वर शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी सर्व मंडळी पाहुणे आपले तिथे गेलेले आहेत. आदरणीय दादा त्या ठिकाणी पोहोचले, चांदेरे आणि त्यांची टीम, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन.
विरुद्ध धुळे जिल्हा. क्रीडांगण क्रमांक चार.
साठी तयार राहावं तृप्ती जोशी यांनी.
पिंपरी चिंचवड विरुद्ध नाशिक ग्रामीण, क्रीडांगण क्रमांक पाच, कोल्हापूर जिल्हा या.
नम्रता कोळी यांचा सन्मान, दीपा गावंड यांचा सन्मान आपण करावा. पुढचा सन्मान करण्यासाठी अमित.
महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या विद्यमाने मुख्यमंत्री चषक आज ठाण्यामध्ये सुरू झालेला आहे. या प्रसंगी इथले स्थानिक आमदार संजयजी केळकर, संजयजी वाघुले, कृष्णा पाटील आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. ठाण्यानं आपल्या परंपरेला अनुलक्षून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कार्यकर्त्यांचा आणि खेळाडूंचा उत्साह वाढ. संजयजी वाघुले यांच्या नेतृत्वाखाली ही स्पर्धा म्हणजे कबड्डीची अतिशय यशस्वीपणे पार पडेल आणि सर्वच जण ठाण्याची आठवण मनात ठेवतील आणि आपल्या गावाकडे जातील असा माझा विश्वास आहे. चांदेरे जे सहकार्यवाह आहेत त्यांनी अपेक्षा व्यक्त केली नवी मुंबईमध्ये अशा प्रकारच्या पुढच्या स्पर्धा व्हाव्यात. मी नवी मुंबईचे प्रथम महापौर संजीव नाईकांना ही जबाबदारी दिलेली आणि कुठल्याही प्रकारची कमतरता न घडता नवी मुंबईमध्ये अशाच प्रकारची क्रीडा स्पर्धा पूर्ण होईल असा विश्वास व्यक्त करतो. बघा, बाब अशी आहे की भविष्य काळामध्ये या एम एम आर डी परिसरामध्ये ही समस्या आहे, मुंबईत आहे, फक्त नवी मुंबईमध्ये ही समस्या नाही, कारण नवी मुंबईच्या विकासाचा आराखडा नियोजन आम्ही केलं आणि म्हणून ती समस्या तिथं नाही. आता पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री, ठाणे जिल्ह्याचा संपर्क मंत्री म्हणून ठाणा शेवटी आमचं एकेकाळी मी या जिल्ह्याचा तीन वेळा पालकमंत्री होतो, तर शेवटी जनता आपलीच आहे आणि त्या जनतेच्या अडीअडचणी दूर करण्याकरता आम्ही सकारात्मक सगळे काम करू असा विश्वास व्यक्त करतो. चांगली गोष्ट चांगली गोष्ट ऐकून घ्या. जनता दरबार म्हणजे स्पर्धा नाही, ही जनसामान्यांच्या मनातील भावनांना वाट मोकळी करण्याचा तो एक मार्ग आहे. किंबहुना मी मागच्या वेळेला पण बोललोय की या महायुतीचे प्रमुख पार्टनर भाजप आहे, एकनाथजी शिंदेची शिवसेना, दादांची एनसीपी, या सर्वच मंत्र्यांनी तशा प्रकारचे जनता दरबार घेतले तर जनतेची कामं गतीनं होतील.
हॅलो. यानंतर होणारे सामने पुरुष विभाग क्रीडांगण क्रमांक.
आणि देवेंद्र फडणवीसजींनी म्हटलेलं की महाराष्ट्र आता थांबणार नाही, थांबणार नाही म्हणजे वेळासारखा धावणार नाही, परंतु जनसामान्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी सक्षमतेनं काम करू असाच त्यांनी विश्वास व्यक्त केला आणि तो आम्ही पूर्ण करू.